Option number 2.
आवाज येतो सर्वांना? येस, बघूयात आता.
Yes.
तर सरळ व्याज आपण या ठिकाणी पाहतोय, त्याचे 20 MCQs तुम्हाला आज या ठिकाणी मी दिले होते, ते तुम्ही सॉल्व्ह केलेले आहेत. ज्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांना तर येणारच आहेत, पण ज्यांनी नाही केले त्यांनी सुद्धा आता आपल्यासोबत सॉल्व्ह करायचे आहेत. आणि हे सॉल्व्ह करून परत एकदा म्हणजे याच्यावरती आणखी मी तुम्हाला 20 MCQs देणार आहे. आपला एक चॅप्टर जर समजा कमीत कमी 2-4 दिवस चालला तर बघा म्हणजे 20-20 रोज प्रश्न आहेत तुम्हाला, रोज 20 प्रश्न आहेत. मग किती क्वेश्चन व्हायला लागले, भरपूर प्रश्न होतात, सराव खूप होत असतो. तर हे तुम्हाला सरळ व्याज हे स्कॉलरशिप, नवोदय, तुमची कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, ह्या सगळ्यांसाठी येणार आहे. त्याच्यावर प्रश्न पडतो म्हणजे पडतो. आणि मी तुम्हाला वारंवार हे का सांगतोय, ह्याची तुम्हाला जाण व्हायला पाहिजे की हेच करायचं आहे आपल्याला, हे आलंच पाहिजे आपल्याला. ठीक आहे, चला मग आता आपण काय करूयात, सुरुवात करूयात. सरळ व्याजाचे जे काही MCQs questions आहेत ते तर सुरुवातीला एकदा पाहून घेऊयात. तर <clears throat> रुपये 2000 वर 5% आकर्षक दराने 2 वर्षासाठी सरळ व्याज. आता आपण फॉर्म्युला आता मांडायची गरज नाही, फॉर्म्युला तरी एकदा सांगतो. SI is equal to P into R into T upon 100, बरोबर. तर हे बघा आता SI किती आहे आपल्याला माहीत नाही, आपल्याला काढायचं आहे. P माहीत झालेला आहे, P 2000 आहे, बरोबर. रेट किती 5 आहे आणि टाईम किती आहे 2 आहे, बरोबर. आणि भागिले काय करायचं मग त्याला 100 करायचं, मग भागिले 100, <clears throat> हे 2 0 हे 2 0 कॅन्सल होणार, बरोबर. हे 2 0, मग इथं किती 20 5 100 आणि 100 दुने 200, म्हणजे हे किती झाले ऑप्शन नंबर बी, जे उत्तर सांगितलेलं होतं तुम्ही बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जर मुद्दल 5000 आणि व्याजदर 6% आहे तर कालावधी 3 वर्ष असेल तर सरळ व्याज किती? प्रश्न तोच तसाच आहे, फक्त फिरवलाय थोडं. तर आपल्याला आता सरळ व्याज माहीत नाहीये, मग काय SI काढायचं आहे आपल्याला थोडक्यात. मग कसं 5000 ह्यांचा तिन्हींचा गुणाकार करा आणि भागिले 100 करा. 5000 गुणिले 6 गुणिले 3 भागिले 100, मग याला 2 0 इथले कॅन्सल होतील, 5 6 पंचे 30, म्हणजे हे किती झाले थोडक्यात 300 गुणिले 3 आणि मग 300 त्रिक किती झाले 900.
Option number 3.
ऑप्शन नंबर कसंही कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे, कसंही एकदम. हां चला, त्यानंतर आता आपल्याला दर विचारला, इथं नीट बघा प्रश्न काय आहे. तर 4000 वर 2 वर्षे सरळ व्याज 480 आलेले, आपल्याला दर विचारलाय, दर किती म्हणजे आता आपल्याला फॉर्म्युला लक्षात घ्या, SI is equal to PRT. आपल्याला 100 जे आहे, आपल्याला काय काढायचं आहे, R काढायचं आहे. बघा लक्षात घ्या, मग आता ह्यांच्या व्हॅल्यू आपल्याला मांडायच्यात. आपल्याला सरळ व्याज किती आहे 400, तर 400 इकडे मांडा, 480 आहे तर 480 इकडे मांडा. मग इकडे पी किती आहे? तो 4000 आहे. त्यानंतर आर किती आहे माहीत नाही, तो आर काढायचा आहे. आणि टी किती आहे? 2 आहे, भागिले 100. आता आर काढत असताना ह्याला जाग्यावर ठेवायचा आरला. एक मिनिट बघा, आर काय करायचं? जागेवर ठेवायचा. आर जागेवर ठेवल्यानंतर मग काय होणार? आरला इकडे ठेवायचं. इथं 4000 जे आहेत आणि गुणिले 2 आहेत, हे भागाकारात जातील, 100 वरच्या 480च्या गुणाकारात जाणार आहे. हे लक्षात घ्या. कॅल्क्युलेशन समजतंय का इथं तुम्हाला काय चाललंय तर? हा
नो.
नाही,
Yes.
हे कॅल्क्युलेशन आपल्याला आलं पाहिजे. आता बघा, हे 100 जे आहेत हे भागाकारात आहेत, तर मग हे काय करायचे? इकडं न्यायचे 480 गुणिले 100. मग हे किती? 4000 गुणिले आर गुणिले 2. हे असं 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 तयार झालं. आता हे 4000 आणि हे गुणिले 2 म्हणजे किती झाले? 8000. मग 8000 काय करायचे? यांच्या ह्याच्यात न्यायचे. बघा 4000 यांचा गुणाकार करू आधी, याच्यावर 2 0 डबल लावू, म्हणजे 100 न गुणलं त्याला. आणि मग काय झालं? आर जशाच तसं ठेवायचं आणि आर जशाच तसं ठेवल्यामुळं मग काय होणार? इथं 4000 आणि हे 2 8 2 गुणिले 2 म्हणजे 8000. मग ह्या 8000 याला भाग देऊ, हे 3 0 कट झाले, 8 1 8, 8 सख 48, म्हणजे आरची किंमत मिळाली आपल्याला 6%. म्हणजे आर बरोबर किती मिळाला? 6. मग हे 6% इथं शोधा, ऑप्शन नंबर बी. समजलंय का?
Yes.
हां, त्या इकडे तिकडे फिरवता आलं पाहिजे फक्त आपल्याला. हे बरोबरचं चिन्ह ठेवायचं आणि इकडे जर गुणाकारात संख्या असते तर तिकडे इकडे बघा, इकडे भागाकारातच 100 बघा आले, गुणाकारात इकडे आले. इकडे हे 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 गुणाकारात आहेत, म्हणजे मल्टिप्लिकेशनमध्ये आहेत 4000 आणि 2, हे खाली भागाकारात न्यायचे ते. आणि असे माइंड फास्ट. आता इथं सरळ व्याज काढण्याचे सूत्र कोणते? इथं हे ऑप्शन्स आले नाहीत, परंतु आपल्याला माहिती आहे सूत्र काय आहे. तर सरळ व्याज बरोबर मी तुम्हाला कालही सांगितलेलं आहे, आज परत एकदा सांगतो. म गुणिले द गुणिले क, म्हणजे इथं मदक म्हणजे काय?
मदक.
मुद्दल, दर आणि कर, म्हणजे इथं काळ, आणि मग इथं भागिले 100. आणि मग याला इंग्लिशमध्ये आपण SI is equal to P into R into T upon 100.
काळ.
हे दोन्ही सूत्र म्हणजे एकच सूत्र आहे, ते फक्त इंग्लिश मराठीमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. आता <clears throat> पुढे बघा, तर जर 3 वर्षात 900 व्याज मिळालं, इथं व्याज दिलंय आपल्याला, आता व्याज काढायचं नाही, दर बी दिलाय आपल्याला, आता आपल्याला मुद्दल विचारले, तसंच वरच्या गणितासारखं फिरवा फिरवी करायची. सूत्र काय सांगतंय, SI is equal to PRT upon 100. मग SI काय आहे 900. बघा, मग P म्हणजे किती माहीत नाही, P काढायचा आहे. R किती आहे, दर आहे 10%. ओके, टाईम किती आहे 3 गुणिले 100. आता काय करायचं मग बघा, सरळ सरळ काय करू शकतो आपण, एक सिंपल, इथेही तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता बघा, पण हे 100 सोपं करण्यासाठी 100 काय करा, 900च्या गुणाकारात न्या आणि हे 10 आणि 3 काय करायचे, भागाकारात आणायचे, म्हणजे P जागेवर ठेवायचा. म्हणजे 900 गुणिले 100, हे 900 तर लिहायचेच, पण वर 2 शून्य लावायचे, म्हणजे ते गुणाकार झाला 100चा, आणि भागिले हे 10 आणि 3 यांचा गुणाकार केला 30 झाला, 1 आणि हे 0 कटले. आता 3 3चा टेबल या 9 पर्यंत, 3 3 जा 9, आणि हे वरचे खालचे हे तिन्ही 0 वरती लावून टाकायचे, म्हणजे हे झालं किती 3000. म्हणजे हे P is equal to काय झाला आपला 3000. ओके, म्हणजे 3000, म्हणजे ऑप्शन नंबर सी. समजलंय का?
नाही.
सर, मला नाही समजलं.
नाही समजलं ना, परत एकदा समजून सांगू, काय हरकत नाही. आता हे बघा, मी काही वेगळं करत नाही, सेम तीच.
मला बी नाही समजलं.
नाही समजलं ना?
नाही.
बर, बघा आता एक गोष्ट आहे, सूत्र माहिती तुम्हाला. मी काय केलंय, SI म्हणजे इथं तुम्हाला विचारलंय, व्याज दिलंय ना, व्याज दिलेलं आहे तुम्हाला, व्याज काढायचं नाही इथं.
sir.
इथं काय काढायचंय आपल्याला, इथं काढायचंय मुद्दल. मग मुद्दल काढायचे तर अगोदर फॉर्म्युला डोक्यात ठेवायचा आणि फॉर्म्युल्यानुसार फक्त त्या किमती मांडत चला.
मुद्दल.
आता व्याज किती आहे, 900, हे 900 लिहिले का? ओके, बरोबर का? हे व्याज लिहिलं. आता मग बरोबर व्याज किती, आता इथं PRT, P माहित नाही आपल्याला, P म्हणजे मुद्दल काढायची, हे P आहे बरोबर, हे R आहे आणि हे T आहे इथलं, हे लक्षात घ्यायचं. हे कळालं पाहिजे की PRT काय असते. तर कोणतरी आले त्यांना जॉईन करून घेऊ. बघा, तर P काय, P ची व्हॅल्यू काय माहित नाही, मग त्या P ची जी व्हॅल्यू माहित नाही ती जशाच तशी लिहा. गुणाकार, आता R किती इथं 3 आहेत, R बरोबर 10% आणि टाइम किती 3 आहे, मग भागिले 100. इथपर्यंत कळालं का सूत्र आता?
यस.
आता मग काय करायचंय, एकदम सिंपल कन्सेप्ट आहे. आता हे 100 भाग गुणाकारात आहे, भागाकारात आहेत खाली, याला इकडं आता P ची व्हॅल्यू काढायची ना आपल्याला, ह्या P ची व्हॅल्यू, तर P ची व्हॅल्यू काढत असताना हे 100 जे आहेत हे काय करायचे, इकडं गुणाकारात घेऊन जायचे. म्हणजे 100, बघा 100 गुणिले 900 ठीक आहे, बरोबर. मग इथं पी गुणिले 10 गुणिले 3 असं तर झालं, तयार झालं आता हे. आता मग काय करायचं, 100 न 900ला गुणलं तर काय होईल? सरळ सरळ आपण पाहिलेलं आता हे 900 जशाच तसे लिहा आणि त्याच्यावर
2 0.
2 शून्य लावायचे, म्हणजे हे 900 आणि त्याच्यावर 2 शून्य, 90,000 झाले. मग आता हे पी गुणिले किती झाले? 30 झाले ना, हे 10 त्रिक 30, हे तर समजलं ना आता, बरोबर का?
Yes.
मग आता काय करायचं, हे पी जागेवर ठेवायचा आणि हे जे पी जागेवर ठेवलं इकडं 30 गुणाकारात आहेत, हे तर इकडं आल्यावर भागाकारात होऊन जातील. मग हे 90,000 आणि भागाकारात किती 30, हे 1 शून्य हे 1 शून्य कटलं. मग आता हे 3 3 त्रिक 9 आणि हे खालचे 3 शून्य ह्याच्यावर देऊन टाकायचे. आले का पी बरोबर 3000?
दिसत नाही.
Yes.
हां,
स्क्रीन दिसत नाही.
स्क्रीन दिसत नाही? दिसेल दिसेल. नेटवर्क मला वाटतं तिकडे कमी असेल थोडंसं, थोडं बघ, वेट कर थोडा, हां दिसेल. बघा आता आपण काय करू, एकदा स्क्रीन ऑफ करून ऑन करू, म्हणजे धर्मराजला दिसेल. चला आता बघा दिसते का तर. हां धर्मराज, पहिला प्रश्न आता इथं 6व्या नंबरचा आपला प्रश्न आहे. 6000 वर 4 वर्षात 2400 व्याज मिळालं, पुन्हा दर विचारलाय आपल्याला.
स्क्रीन.
आता हेच फॉर्मॅट वापरायचं सगळीकडे. आपल्याला माहिती आहे SI formula, SI is equal to PRT upon 100. PRT म्हणजे यांच्यामध्ये कोणतं चिन्ह आहे? गुणाकाराचं, हे लक्षात राहू द्यायचं आहे. मग SI किती आहे? 2400 म्हणजे 2400 हे व्याज आहे. तर त्यानंतर P किती आहे? 6000 म्हणजे 6000 आहे. 6000 गुणिले R किती आहे माहीत नाही आपल्याला, R काढायचा आहे रेट, आणि टाइम किती आहे 4 अपॉन 100 करा.
4. 4.
आता मग मी काय करतो, या 100ला इकडे पुन्हा गुणाकारात न्यायचं, 2400 गुणिले 100 बरोबर मग 6000 गुणिले 4 म्हणजे किती झाले हे, साइन चौक 24, म्हणजे हे 24,000 झाले का नाही आता, बरोबर का? आणि हे गुणिले R, मग हे गुणिले R जशाच तसे इकडे ठेवा. मग आता काय करायचं, हे 24,000 याच्यावर इकडे गुणाकारात तिकडे झाले गेल्यावर काय होतील, ते भागाकारात जातील.
10.
मग भागाकारात गेल्यावर कसा भाग द्यायचा, मग इकडे बघा आता ह्या 24चा आणि ह्या 100चा सुद्धा काय करायचा, भाग गुणाकार करून घ्यायचा. मग काय येईल ह्यांचा गुणाकार, तर ह्यांचा गुणाकार ह्या 2400 वर जशाच तसे पुन्हा 2 शून्य लावायचे आणि हे 24,000 खाली घ्या, म्हणजे हे 3 शून्य खाली, म्हणजे ही संख्या 2,40,000 झाली वरची आणि खालची संख्या झाली ही 24,000. मग इथं काय करायचं, हे 3 शून्य आहेत, हे 3 शून्य कट झाले. आता 24 1 24, हे 1 आला, पण इथं 0 हा त्याच्यावरती येणार, म्हणजे आरची व्हॅल्यू किती मिळाली? 10%. चला तर 10% शोधायची, सी इथं सी नंबरला. समजलंय का ते?
Yes.
हां, सोपं आहे ते, काय लय अवघड नाही.
Yes.
फक्त काय करायचं इथं कॅल्क्युलेशनमध्ये पळावं लागतंय आणि कॅल्क्युलेशन हे ट्रिक्स लक्षात ठेवायच्या की काय करतो आपण.
Option number 3.
आता आपल्याला व्याज तर लगेच पटकन काढता येते. बघा 1200 व्याजदर आणि 1, तर सरळ सरळ आहे.
Option number 3.
काय येणार मग? 1200 गुणिले 12 गुणिले 1 भागिले 100. हे 2 शून्य कट होऊन जातील. करा आता 12 किती व्हायला लागले? 144.
Option number 3.
Option number C. हा
144.
काय काय? हा 12 12 144 बरोबर आहे. हां, त्यानंतर जर व्याजदर दुप्पट केला तर सरळ व्याजावर काय परिणाम होईल? तर सरळ व्याज सुद्धा दुप्पट होत असतं, हे लक्षात घ्यायचं आहे. व्याज दुप्पट झालं की सरळ व्याज बी दुप्पट होणार. जर कालावधी अर्धा केला तर सरळ व्याज काय होईल? तर सरळ व्याज सुद्धा काय होईल? तिथं अर्ध होत असतं, अर्ध होणार ना.
दुप्पट, अर्धे.
सरळ व्याज काढताना व्याज कोणत्या रकमेवर मोजले जाते? तर कोणत्या रकमेवर मोजलं जातं? तर व्याज हे फक्त मुदलावर असतं, हे लक्षात राहू द्यायचंय. पण इथं ऑप्शन नंबर ए आपल्याला थोडंसं म्हणजे कन्फ्यूजमध्ये टाकू शकतो. हां, रकमेवर प्लस व्याजावर. तर रकमेवर आणि व्याजावर सरळ व्याज नाही काढलं जात, ते काढलं जातं चक्रवाढ व्याज, हे लक्षात राहू द्यायचे. त्यामुळं ऑप्शन नंबर ए येणार नाही. आणि प्रत्येक वर्षी वाढत्या रकमेसह नाही, मुदलावरच असतं ते. वाढत्या रकमेसह जर काढलं तर ते काय असतं? ते चक्रवाढ व्याजच असतं. आणि फक्त व्याजावर व्याज हे नसतं येत, तर मुदलावर व्याज असतं ते. ठीक आहे. त्यानंतर आता इथं तसंच 1000 2 वर्ष आणि इथं म्हणजे पी आहे हा, त्यानंतर आर आहे, टी आहे हा, त्यानंतर SI आहे हा, आणि आपल्याला काढायचा आर. मग आता काय करायचं? सरळ सरळ बघा आता एकदम आता फास्ट कॅल्क्युलेशन आपण करूयात. तर काय करायचं? 200 गुणिले 100, मी डायरेक्ट आता ह्याला गुणून घेतो 100नं, बरोबर. आणि ह्यांचा काय करतो? गुणाकार करतो. कोणाचा? 1000 गुणिले 2 म्हणजे हे झाले 2000 गुणिले आर. मग आर काय जागेवर ठेवायचे आणि मग 200 गुणिले 100 म्हणजे 200वर 2 शून्य देऊ आणि हे 2000 काय जे आहेत ते इकडं भागाकारात घेऊन टाकू.
ठीक आहे, आणि इकडं आर, मग हे 3 0 हे 3 0 कट होतील, बे एक बे म्हणजे इथं 1 आणि इथं 0, म्हणजे आरचे नाही नाही 20 कशी येईल, 10 येणार ना, 10% येणार, म्हणजे ऑप्शन नंबर सी येणार.
20. 10.
ठीक आहे, या पद्धतीने आता फास्ट करायचं. सरळ व्याजाचे व्याज प्रमाण कसे असते, प्रत्येक वर्षी सारखे, प्रत्येक वर्षी वेगळे, कधी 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 कमी कधी जास्त सांगता येत नाही, तर तो प्रत्येक वर्षी सारखंच असतं, सरळ व्याज बदलत नसतं. हे लक्षात, एकदा व्याज ठरलं, एवढं रक्कम आहे, एवढं टक्केवारी ठरली, त्यानुसार टक्केवारीनुसार ते व्याज असतं सर. चला त्यानंतर 2 वर्षात 8% दराने सरळ व्याज 108 मिळाले तर मुद्दल किती? आता आता आपल्याला पी पाहिजे. बघा इथं आपल्याला टी मिळाला, इथं आपल्याला आर आहे, इथं आपल्याला SI आहे आणि इथं काय आपल्याला पी काढायचा आहे. तर पुन्हा मी त्याच पद्धतीने करतो. या SIला डायरेक्ट काय करा, SI जर दिलं तर याला डायरेक्ट 100 मल्टिप्लाय करायचं. बघा आता कॅल्क्युलेशन वाचवण्याचं, टाइम वाचवण्याचं पद्धत आहे. त्यानंतर ह्या दोघांचा काय करायचा, टी आणि आरचा गुणाकार करायचा. टी आणि आर म्हणजे जे आहेत, म्हणजे हे किती 2 आणि 8, मी तर डायरेक्ट 16 लिहिलं आता इथं, आणि इथं गुणिले पी करू.
60.
आता मग ह्यांचं 1600 160, त्याच्यावर पुन्हा 2 0, हे 100चा गुणाकार झाला, हे 16ला आणलं गुणाकारामध्ये भागाकारात, म्हणजे हे पी. आता 16 आणि या 16ला भाग दिला, हे वरचे 3 0 तसेच तसे, म्हणजे 1000. हे झालं त्याची मुद्दल.
1000.
ओके, या पद्धतीनं जायचं. त्यानंतर जर 5 वर्ष सरळ व्याज हे 1500 असेल तर दर असेल 10%, तर मुद्दल किती? पुन्हा आपल्याला प्रिन्सिपलच काढायचं आहे. म्हणजे ह्या टी आहे, हा तुमचा SI आहे आणि इथे तुम्हाला आर आहे, इथे पी आहे.
तर आम्ही करू.
तर कधीही व्याज जिथं आहे त्याला गुणून घ्या. 1500 गुणिले 100 म्हणजे 1500 आणि त्याच्यावर 2 0 लिहून घेऊ. मग इथं टी आणि आर यांचा गुणाकार 5 10 50, 50ने डायरेक्ट गुण भागून घेऊ, म्हणजे पी येणार.
T.
मग आता डायरेक्ट 0 0, मी आता हे शॉर्टकट म्हणून सांगतोय हा तुम्हाला. म्हणजे इथं 5 काय करायचं, 5 त्रिक 15 आणि हे 3 0 त्याच्यावर लावून टाका, म्हणजे उत्तर आलं 3000. ठीक आहे, समजलं का आता हे?
Yes.
हां, हे एकदम शॉर्ट ट्रिक्स आहेत ह्या.
Yes.
की अशा पद्धतीने जर गेलो आपण काय करायचं, त्याचं जे व्याज दिलेलं असेल तर त्याला 100 न गुणा आणि टाईम आणि हे दोन ज्या वस्तू दिलेल्या असतात त्यांना डायरेक्ट त्यांचा गुणाकार करून त्यांना भागाकारात मांडा, बस ही ट्रिक्स आहे त्याची. समजलं का आता? आता अंतिम रक्कम काय आहे, तर अंतिम रक्कम ही मुद्दल प्लस व्याज असते.
Yes.
त्याला आपण काल सांगितलं तुम्हाला, मराठीत आणखी एक शब्द त्याला रास म्हणतात.
रास.
ओके, तर हे रास. आता आपल्याला इथं पुन्हा व्याज विचारले. आता इथं बघा, नाही इथं 4 वर्षात 480 व्याज मिळाले, तर प्रत्येक वर्षी व्याज किती मिळेल? बघा आता 4 वर्षात 480 मिळालेलं जर असेल तर मग एका वर्षाचं व्याज विचारलेलं आहे आपल्याला. आपल्याला आता माहीत नाही की बाबा इथं काय करायचं, तर मग आता 4 वर्षात जर 480 आहे तर एका वर्षानं आपण त्याला भाग देऊ. मग 480ला काय करायचं, 4नं भाग द्यायचा. किती किती होणार?
200 120.
120. बस झालं, 120 येणार. सिंपल कन्सेप्ट आहे, समजलं ना? त्याच्यानंतर इथे आपल्याला आता सरळ व्याज विचारलंय. आता सरळ व्याज जर काढायचं म्हणलं तर एकदम शॉर्ट ट्रिकमध्ये कसं काढणार, तर ह्यांचं काय करायचं आहे, याचा याचा आणि यांचा गुणाकार करा आणि त्याला काय करायचं, 100नं भागायचे. 25 आणि इथं बघा इथं किती थोडक्यात 5 आणि 4, हे 5 चौक 20, हे 20 होतील आणि इथं काय 25 आहेत, म्हणजे किती थोडक्यात हे किती 25, हा 25 येतं.
125.
म्हणजे यांचा गुणाकार काय करायचा, 25 दुने 50, आणि पुढे काय करायचे, हे 3 शून्य लावून टाकायचे. किती झाले 50,000 भागिले काय करायचे, 2 शून्य देऊन टाकायचे, तर किती आलं 500 रुपये. बघा म्हणजे हे 500 उरलं का, तर काय होणार कॅल्क्युलेशन आपल्याला इन शॉर्टमध्ये एकदम ट्रिक्सनं असे पटकन तुम्ही काय करू शकता, काढू शकता.
500.
आता इथं आपल्याला सरळ व्याज विचारलंय परत एकदा, काय करणार, या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्यांना पुन्हा ह्याला गुणायचं, म्हणजे किंवा ह्या तिघांचा गुणाकार करून टाकायचा आणि मग गुणाकार झाला ह्याला भागायला भागिले 100 करायचं. मग आता काय 9 त्रिक किती झाले 27, आपल्याला माहीत नाही आता. आता कधी कधी काय असतं, समजा आता आपल्याला कधी कधी पाढा लक्षात नसतो किंवा माहिती असतो नसतो, मग अशा वेळेला काय करायचं, समजा 8 आहेत, गुणून घ्या 8नं. मग याला काय करायचं, 8नं आपल्याला किती 8,000नं गुणायचंय, मग कसं गुणणार, तर ह्या 27नं,
Option number 4.
Yes 27नं काय आता इथं आपल्याला लगेच समजतंय हे किती येणार आहे, 2 27 8 किती झाले 216. आणि मग त्याला जर समजा ते पुढचे काय करायचे, हे 3 शून्य लावायचे भागिले 100, हे 2 शून्य पुन्हा उडून जातात.
आम्ही तसं नाही केलं.
हां
आम्ही तसं नाही केलं.
हां, कसं केलं?
सर ते 2 0 काढले, मग 80 नी त्या 3 ला गुणलं, पुन्हा जे आलं त्यांनी 9 ला गुणलं.
जमतंय, तसंही जमतंय बिलकुल. तुम्हाला जसं करायचं तसं करू शकता, उत्तर तुमचं आपलं सेमच येणार आहे. त्यानंतर आता बघा, आता इथं आपल्याला विचारलेलं आहे, मुद्दल दिली आहे, सरळ व्याज दिलंय, कालावधी दिलाय, म्हणजे आपल्याला पी दिलंय, इथं आपल्याला SI दिलंय आणि इथं आपल्याला आपल्याला काढायचं आहे आर. आता असं काढत असताना तुम्हाला मी सांगितले हे काय करायचं असतं अशा वेळेला, जे व्याज लावलेलं आहे ना व्याज, लक्षात घ्या, व्याजाची जी रक्कम आहे ना त्याच्यावर काय करायचं, डायरेक्ट 2 शून्य लावून टाकायचे. कशामुळे लावायचे ते? कारण 100च्या गुणाकारात जाणार आहे, एवढं तर आपल्याला माहिती आहे ना ते, बरोबर का नाही? आणि ह्या दोघांचा काय करा, गुणाकार करा. म्हणजे हे किती झाले, 6000 गुणिले 2, हे किती झाले, हे 12,000.
12,000.
12,000 भागिले 7, 2 शून्य लावायचे, झालं, संपलं. काय करायचं, आपल्याला मिळून जातंय त्याचं काय आहे तर बघा हे. आणि मग सरळ सरळ
6 6
आपल्याला हे खाली भागाकारात येणार, 12 भागाकारात येतात करतील.
6 6
येस,
6.
6. अशा पद्धतीने शॉर्ट करायचं. सरळ व्याज जास्त मिळवायचे असल्यास काय करावे लागेल? सरळ व्याज जर जास्त मिळवायचं असल्यास मुद्दल, दर आणि कालावधी वाढावा लागतो. मुद्दल कमी करून भागणार नाही, फक्त दर कमी करून तर काहीच उपयोग होणार नाही आणि कालावधी कमी करून सुद्धा. म्हणून तर नंबर ए आहे, मुद्दल, दर आणि कालावधी आपल्याला वाढावे लागतील. म्हणजे असं केलं सरळ व्याज. चला, हे प्रश्न तुम्हाला समजलेत का आज?
Yes.
Good. अशा प्रकारे या ठिकाणी.
Yes.